नमस्कार, Geeta's Recipe तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. Geeta's Recipe आज आपण चमचमीत असं मसाला वांगं कसं करायचं हे पाहणार आहोत. इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत आणि ती वांग्यांची देठे काढून मध्ये दोन चिरा देऊन ती वांगी पाण्यात ठेवायची आहेत. अशी पाण्यात घालून ठेवायची. इथे मी छोटी छोटी पाच कांदे घेतलेले आहेत. जर तुम्ही मोठे घेतला तर तीन कांदे घ्या आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. या अशा पद्धतीने तुकडे करायचे आणि हे मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घ्यायचे. एकदम बारीक पेस्ट नाही केली तरी चालते. हे अशी पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि दोन चमचे लसूण खोबरं बारीक केलेलं घालायचं आहे. लसूण खोबरं आणि कोथिंबीर हे दोन चमचे घ्यायचं आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायचं आहे, ते या कांद्यामध्ये घालायचं आहे. इथे एक चमचा लाल मिरची घेतलेली आहे आणि एक चमचा कांदा लसूण मिरची घेतलेली आहे तिखट, ते घालायचं आहे. एक चमचा गरम मसाला, एक चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतले. हा मसाला सगळा त्यात घालायचा आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडी अर्धा चमचा साखर घालायची आहे. अर्धा चमचा साखर घातल्यानंतर हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर या वांग्यामध्ये हा मसाला सगळा भरून घ्यायचा आहे. अशा सगळ्या वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. हा मसाला वांग्यामध्ये भरून झालेला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे. थोडी मोहरी घालायची, थोडं जिरं घालायचे आहे. नंतर थोडा कढीपत्ता टाकायचा आहे, थोडा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, छोटा अर्धा चमचा हळद घालायची. गॅस बारीक करायचा आहे आणि हे मिश्रण थोडं हलवायचं. आता या तेलामध्ये आपण जे मसाला भरून ठेवलेली वांगी आहेत ती वांगी घालायची आहेत. एक एक करून वांगं घालायचं.
मसाला शिल्लक आहे तोही घालायचा आहे आणि जो मसाला आपण भरून शिल्लक राहिलेला आहे तोही मसाला ह्यात सगळा घालायचा. आणि हा मसाला चांगला तेलामध्ये हलवायचा आहे. तेलामध्ये चांगली वांगी परतून घ्यायची आहेत. त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ग्लासभर पाणी ओतायचं आहे आणि गॅस बारीक करूनच ठेवायचा आहे. एक दोन मिनटानंतर आपण वांगी जरा हलवून घ्यायचे आहेत आणि गरम पाणी एक अर्धी वाटी गरम पाणी घालायचं आहे. परत ह्याच्यावर झाकण ठेवून असं एक दोन तीनदा करायचं आहे. आता आणखीन एक दोन तीन मिनटांना आपण बघू वांगं शिजलं आहे का, तेव्हा आपण वांगं हलवून बघूया. अजून थोडं वांगं शिजायला हवं आहे. अजून याच्यावर झाकण ठेवूया. अजून एक दोन तीन मिनटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि वांगं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता दोन तीन मिनटं झालेली आहेत, बघू आपण वांगं शिजलं आहे का. हे बघा वांग्याला कलर कसा मस्त लाल भडक कलर आला आहे. तर वांगं शिजलं का पाहूया. हे बघा वांगी चांगली शिजलेली आहेत. तर आपली ही मसाला वांगी आता तयार झालेली आहेत. तुम्हाला जर अजून ग्रेव्ही पातळ पाहिजे असली तर तुम्ही पाणी घालू शकता, नाहीतरी अशीच ग्रेव्ही छान लागते. आता गॅस बंद करायचं आहे. आता याच्यात वरून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर वरून थोडं ओलं खोबरंही घालायचं आहे. आता आपलं वांगं खायला तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही मसाला वांग्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.